राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला मिळालेल्या तुतारी म्हणजेच तुतारी वाजवणारा माणूस या पक्षचिन्हाचं आज किल्ले रायगडावर अनावरण करण्यात आलं. या सोहळ्यावर बोलताना मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी शरद पवारांवर जोरदार टीका केली आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचे कधीही नाव न घेणाऱ्या शरद पवारांना आज रायगड आठवलाय अशा शब्दात राज ठाकरे यांनी शरद पवारांवर जोरदार टोला हाणलाय. राज ठाकरे डोंबिवलीत पत्रकारांशी बोलत होते. यावेळी बोलताना राज ठाकरेंना शरद पवार गटाच्या नवीन पक्षचिन्हाच्या रायगडावरील सोहळ्यावर प्रश्न विचारण्यात आला होता. त्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांचं कधीही नाव न घेणाऱ्या शरद पवारांना आज रायगड आठवलाय असा टोला राज ठाकरे यांनी शरद पवारांना लगावलाय. नेमकं काय म्हणालेत राज ठाकरे, पाहूयात.
याचं कारण असं झालंय की आता सध्या काय आहे की आपल्याकडचे, मी अनेकदा माझ्या भाषणामध्ये बोललोय की आपल्याकडचे महापुरुष हे आपणच जातीमध्ये विभागून टाकलेत आणि या महापुरुषांवरचं राजकारण फक्त आता सध्या सुरू आहे. त्याच्यामुळे कधीही नाव न घेणारे, छत्रपतींचं नाव न घेणारे आमचे शरद पवार आज त्यांना रायगड आठवला. मी मागे ठाण्यामध्ये जाहीर सभेमध्ये मी सांगितलं होतं तेव्हा त्यांची मुलाखत घेतली होती, आठवतंय मी तुम्हाला? मी तेव्हाही तो प्रश्न विचारला होता की तुम्ही शाहू फुले आंबेडकर नेहमी बोलता, पण शिवछत्रपतींचं नाव तुम्ही कधी घेत नाही. म्हणजे शिवछत्रपतींचं नाव घेतल्यामुळे मुसलमानांची मतं जातात, अशा काहीतरी संभ्रमावस्थेमध्ये इतकी वर्ष त्यांनी काढली आणि आता त्यांना आठवलं. फुंकू दे.
Bureau report, Maharashtra news 24.